निवडणुकीच्या तोंडावर छत्रपती शिवाजी रस्त्याबाबत पालकमंत्र्यांचे गमतीदार आदेश कामातील अडचणीवर चर्चेला बुगल नुकसान भरपाई गटारी विजेचे खांब स्थलांतर प्रश्न जैसे थेच मिरज सुधार समितीची टीका मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामात मिळकत धारकांची नुकसान भरपाई दोन्ही बाजूच्या गटारी विजेचे खांब स्थलांतर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण भिंत शहरी बस स्थानक भिंत आदी अडचणींवर चर्चा न होता केवळ काम लवकर पूर्ण करा असा गमतीदार आदेश देऊन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना नेमके काय साध्य करायचे आहे असा सवाल मिरज सुधार समितीने केला आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे काम अत्यंत संत गतीने सुरू आहे कामासंदर्भात पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेत काम लवकर पूर्ण करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहे मात्र बावीस मीटर रस्ता होण्यासाठी काही मिळकतधारकांना दहा कोटी पासष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई दोन्ही बाजूच्या गटारी विजेचे खांब स्थलांतर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण भिंत शहरी बस स्थानक भिंत मध्यभाग आदी अडचणीवर ठोस उपाययोजनाबाबत चर्चा न करता केवळ प्रशासनाने समन्वयातून मार्ग काढत काम पूर्ण करण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी दिले आहेत नेमकं कोणत्या प्रकारचा समन्वय ठेवायचा याबाबत अधिकारी सुद्धा बुचकळ्यात पडले आहेत रस्त्याबाबत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना निवडणुकीच्या तोंडावर केवळ वेळ मारून न्यायचे आहे अशी टीका मिरज सुधार समितीने केली आहे यावेळी अडव्होकेट ए एकाझी अध्यक्ष असिफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेशी कार्यवाह झीर मुजावर उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराजासंदर्भात मिरज सुधार समिती अखंडितपणे पाठपुरावा करीत आहेत पालकमंत्री सुरेश खाडे यांनी काल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतली त्या बैठकीमध्ये त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर करण्यासंदर्भात लवकर प्रशासनाला सूचना केलेल्या आहे पण हा रस्ता करत असताना छत्रपती शिवाजी संदर्भात काही ठिकाणी मिळकत आपण संपादन करावं लागणार आहे ते अकरा कोटी रुपये नुकसान भरपाईसंदर्भात विषय असेल किंवा दोन्ही बाजूला घटाळेचा विषय असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज क्रियागिराच्या भीतीचा विषय असेल किंवा एस टी बस स्टँडची भीत असेल त्या सगळ्या संदर्भात किंवा फोर्स शिफ्टिंगचा विषय असेल नहीं है। है लवकर लवकर या सगळ्या संदर्भात त्यांनी कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही आहेत माननीय मंत्री साहेब यांनी नुसता आदेश देत आहेत की हा रस्ता लवकरात लवकर करा म्हणून तर या संदर्भात जे अडचणी या सगळ्यात नुकसान भरपाई असेल डिवायडर संदर्भात असेल गटर संदर्भात विषय असेल भिंती संदर्भात विषय असेल यासंदर्भात त्यांची काहीच स्पष्ट भूमिका नाही माननीय पालकमंत्री निवडणुकीच्या तोंडावर फक्त लोकांना बेरोजगारांना फोडवण्यासाठीच अशा पद्धतीने गमतीदार आदेश देऊन फिरण देण्याचा प्रयत्न करीत आहेत यासंदर्भात स्व समिती आता भविष्यकाळामध्ये आणखीनच यासंदर्भात दूर होणार आपण आम्हाला उभा करावा